सर्व धर्म समभावाचा आणि त्यास तो विचार जर कोणी दिला असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांनी तो दिला. सर्व जातीतल्या धर्मातल्या लोकांना एकत्र करून स्वराज्याची स्थापना केली. थोडक्यात बोलायचं झालं तर एकतेचं प्रतीक जे आहे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. त्यांचे पराक्रम, त्यांनी संपूर्ण आयुष्यात आयुष्य जे वेचलं ते लोकांकरता वेचलं. एकमेव असा राजा होऊन गेला की त्यांनी लोकांवरती जो अन्याय होत होता त्याकरता ते झटले. बाकी जगात जरी कुठं गेला तरी त्या तिथले तिथले जे योद्धे होऊन गेले त्यांनी कशाकरता लढाया केल्या तर स्वतःचं साम्राज्य वाढवण्याकरता. आणि जे आपण ज्या लोकशाहीत आपण राहतो ती लोकशाहीचा ढाचा सुद्धा जर रचला असेल कोणी तर छत्रपती शिवाजी महाराज. म्हणजे एकतेचं प्रतीक, अखंडतेचं प्र प्रतीक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि त्याच प्रकारे आज आमचे मित्र तनपुरे महाराज त्यांनी संपूर्ण आयुष्य संपूर्ण शिवाजी महाराजांच्या संपूर्ण वेगवेगळ्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांचे व्याख्यानं दिले. आणि तसंच आज त्यांनी हे सुंदर असं जे पुस्तक लिहिलंय शिवतंत्र. शिवतंत्राचं म्हणजे काय की यशाची जर आपल्याला वाटचाल करायची असेल तर हे पुस्तक आपण जरूर वाचावं. त्याच्यातनं लोकांनी बोध घ्यावा, खास करून तरुणांनी. म्हणजे एक चांगलं जीवन कसं जगता येईल, प्रगती कशी करता येईल, यातनं खूप शिकायला मिळेल. हे मनापासून तनपुरे महाराजांना अत्यंत मित्र तर आहेतच, पण त्या पलीकडे जाऊन त्यांचं जे मोठं योगदान आहे आपण सगळ्यांनी ते जरूर वाचावं अशी पर्सनल मी आपल्या सगळ्यांना सर्व त्या सर्वांना पण मी विनंती करतो. आणि निश्चितपणे मला खात्री आहे की
तिकडच्या पटकन.
मला खात्री आहे की ह्याच्यातनं निश्चितपणे तरुणांना एक बूस्ट मिळेल, एक ऊर्जा मिळेल आणि त्यातनं चांगलं.